गणेश पूजनानी आणि देवदेवक मातृका पूजन ह्यांनी ग्रहमखाची सुरुवात केली जाते. ग्रहमखामध्ये जो यज्ञ केला जातो तो आपल्या गाईच्या शेणाच्या गवऱ्या किंवा शेण्या आणि गाईचं तूप ह्यामुळे सिद्ध केला जातो, ज्याच्यामुळे जो धूर निर्माण होतो आणि त्यामुळे आपल्या घरातील सगळी जी ऊर्जा असते ती वाढते आणि आपल्याला एक पॉझिटिव्हिटी शक्ती मिळते आणि ते आपल्या घरातील मंगल कार्य पार पडण्यासाठी त्याचा खूप उपयोग होतो. नवग्रह हे सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, बृहस्पती, शुक्र, शनी, राहू आणि केतू असे आहेत. ह्यांचंही वेगळं पूजन केलं जातं. ह्या प्रत्येक ग्रहाचं एक झाड आहे म्हणजे वृक्ष आहे. त्या वृक्षाच्या समिधा आपण त्या यज्ञात टाकल्या जातात आणि धृत म्हणजे तूप टाकलं जातं आणि ग्रहांची शांती केली जाते. ग्रह देवदेवक ठेवून झाल्यावर होम केला जातो, नवग्रहांची शांती केली जाते आणि त्यानंतर आपण घरचं केळवण करतो. घरचं केळवण म्हणजे काय, आपल्या बटूला किंवा नवरा नवरीला गोड पदार्थांची मेजवानी दिली जाते आणि होणाऱ्या शुभकार्यासाठी त्यांना ग्रहांचं पाठबळ मिळो, देवांचे आशीर्वाद मिळोत असं हे प्रार्थनामय आणि ग्रहांच्या सगळ्या आपल्या पाठिंब्यासाठी केलेला असतो तो हा ग्रहमख किंवा ग्रहयज्ञ. आमच्याकडे होता माझ्या नातवाच्या मुंजीचा ग्रहमख. गुरुजींनी अशी सगळी छान ग्रहमखाची तयारी केली होती आणि हे बघा, असे त्यांनी मांडले होते नवग्रह. त्या मुंजीमध्ये चौल, मातृभोजन, मंगलाष्टक, देवदेवतांना आव्हान, त्यांची स्तुती करणं आणि देहाची मनाची शुद्धी करून बटू निरोगी, बलवान, बुद्धिवान व्हावा ह्यासाठी हा विधी असतो. ची करवली बटूला मुंडावळ्या बांधते आहे. उपनयनातला महत्त्वाचा विधी सूर्य व पवमान आदी देवतांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून अग्नीमध्ये आहुती दिल्या जातात.
देवे तिष्ठति मामके प्राशनात् पञ्चगव्यस्य अग्निर्वेन्धना ॐ इति प्राश्य हस्तं प्रक्षाल्य आचम्य.
मातृका पूजन आणि देवदेवक असा विधी चालू आहे.
हे सगळे नवग्रह आहेत.
नवग्रह आहेत, ओके.
हां, त्यांचे आकार आणि मूर्ती असं दोन्ही आहे.
हां, अच्छा.
हे फोटो असं समोरून काढून घ्या म्हणजे.
हो.
हं.
आणि ते आपण कशासाठी, शांती का ग्रहांची का काय?
नाही, हे त्याच्या मुंजीच्या वेळेस ग्रह अनुकूल व्हावेत म्हणून.
हां, तेच म्हणजे ग्रह.
रांगोळी कोणाला सांगितलं?
घरच्या देवांची पूजा.
आणि तिन्ही विड्यांवर सुपाऱ्या ज्या आहेत त्याच्यावर हळद कुंकू आहे.
हां.
हविर्भिः बृहस्पते सुप्रजा वीरवन्तो वयं स्यामपतयोरयीणाम.
छान म्हण,
तुमची कुलदेव कुलदेवता.
मस्त म्हणले.
तसंच मुंज करायच्या आधी त्या मुंजीचा जो गायत्री मंत्र आहे तो स्वतः सिद्ध करावा लागतो.
हं.
तो किती वेळा सिद्ध करावा लागतो, तो त्याचा संकल्प आम्ही संकल्प आम्ही केला यथाशक्ती.
हं.
नऊ आठ संस्कारांच्या आहुती देऊन तो प्रायश्चित्त म्हणून सोडला. ते झाल्यानंतर आपण जो मुंजीच्या वेळेस चौल संस्कार करणार, त्या चौल संस्कार कशासाठी? तर चौल संस्कार चौलाने जेव्हा पूर्ण केस काढले जातात तेव्हा त्याची बुद्धिमत्ता वाढायला, चांगली ग्रोथ होण्यासाठी म्हणून त्याचा वापर होतो.
हं.
खरा चौल संस्कार हा तिसऱ्या वर्षीच करायचा असतो, कारण गर्भामध्ये असताना मलमूत्रादी भक्षण होतं बाळाचं, बरोबर आहे.
हं. हं.
तर त्यामुळे केसांच्या मुळाशी पाप वाढत असतात, म्हणून समूळ केस काढल्यानंतर केसही वाढतात आणि बुद्धीही वाढते.
हं.
आपण जावळ करतोच ना गुरुजी पण.
ते जावं नुसतं ह्याने केलं जातं, जसं तर थोडक्यात सांगायचं तर जे ट्रिमर असतं की नाही त्याने करतात, समूळ केस काढले जात नाही.
अच्छा.
ते चौल खरा तिसऱ्या वर्षी काढतात, आपल्याला ते माहिती नसतं म्हणून आपण मुंजीच्या आधी काढतो.
हं. हो.
तर तिसऱ्या वर्षी ते कशासाठी काढायचं की थोडक्यात सांगायचं तर आता सुद्धा टी व्हीवर आपण बघतो की पाच वर्षांपर्यंत नव्वद टक्के मुलांची
बुद्धी.
बुद्धी वाढते.
बुद्धीची ग्रोथ झालेली असते. हे आत्ता ते सांगतात, आमच्या आयुर्वेदाला आधीपासूनच माहिती आहे, म्हणून चौल संस्कार तिसऱ्या वर्षी करायचा असतो.
हां.
पण तो त्यावेळेस नाही केला तर पण आत्ता तरी आपण करू म्हणून चौल संस्काराच्या वेळेस बल आयुः वर्चोदेवी, बल म्हणजे बळ वाढावं, आयुष्य वाढावं म्हणून आम्ही चौल संस्कार करतो असा संकल्प केला.
हं. हं.
ते झाल्यानंतरचा संकल्प उपनयनाचा होता. उपनयन म्हणजे गुरूंच्या सान्निध्यात राहून साध्य सान्निध्यात राहून ती विद्या शिकणे.
हं.
तो काय तसं करत नाही आता, तो शाळेत जाऊन तरी शिकतोय, पण ते व्यवस्थित जसे संस्कारात नियम सांगितले त्या नियमाने वागलं तर त्याची ग्रोथ अधिक होईल.
हं.
त्या उपनयनाचा संस्कार आम्ही करतो आणि या उपनयनाच्या संस्काराच्या अंगभूत त्याला आदित्यादी नवग्रहांचंही पाठबळ मिळावं म्हणून आज गुरूंच्या सान्निध्यात किंवा गुरुजींच्या द्वारे आम्ही ते ग्रहयज्ञ करतो असा संकल्प केला.
हं. हं.
संकल्प श्रीमंत देवता कुठली असेल तर ती म्हणजे वरुण. आपण समजतो कुबेर, कुबेर हा धन राखणारा आहे, तो राखणदार आहे.
हो. हं.
पण वरुणाची पूजा म्हणून बऱ्याच घरात बघा एखादा कलश नारळ ठेवलेला असतो की जशी कायम आपल्या घरात सदा सधनता असावी म्हणून ते पूजन केलं जातं. मुंजीपर्यंत ठेवायचं, दररोज याची पूजा करायची असते.
बरं.
ह्या ह्या आहेत त्या मातृका, ह्या आहेत त्या मंडपादी देवता, मांडव असायचे, खांब असायचे, त्याच्यावर त्यांची स्थापना केली जायची, असं सगळं हे पूजन केलं जातं.
हं.
त्या वायुरूपात असणार आहेत म्हणून धुरावाटे जो वायू येणार आहे तो त्यांना जे काही मिळणार आहे. कसं आहे माहिती आहे, अग्नीची पत्नी आहे स्वधा, सॉरी स्वाहा.
हं.
तर ती स्वाहा ही पत्नी त्यांना जे स्वरूपात पाहिजे त्या देवतांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतात.
हं.
कारण ह्या मुंजीच्या प्रित्यर्थ नवग्रहांची अनुकूलता त्याला मिळाली पाहिजे, कुठलाही काही वाईट होता कामा नये.
हं.
कारण एखाद्याच्या पत्रिकेत चांगले ग्रह असतील तर चांगला दिवस असतो, वाईट ग्रह असतील तर तो दिवस वाईट होतो. पण ह्या मुंजीच्या अनुषंगाने असं काहीच होता कामा नये. नवग्रहांची चांगली अनुकूलता त्याला प्राप्त व्हावी म्हणून त्याच्यात हवन करायचं की जसं की तुम्हाला जसं एखादी गोष्ट पाहिजे जसं ह्या करून देतात की नाही, तसं त्या सगळ्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या त्यांना करून देण्याचं काम हे आहे, म्हणून अग्निमार्फत त्यांना द्यावं, म्हणून ह्याच्यात सगळं हे होणार.
हं.
हे झाल्यानंतर तुमच्याकडून त्या सगळ्या देवतांची पूजा होणार. आणि मग इथे बसून पूर्वी कुठलंही कार्य केलं की गुरुजींना एक गोप्रदान करत असत. गोप्रदान म्हणजे गाय वासरू वर्षभर पुरेल एवढा चारा, पण एवढं काही देणं शक्य नाही आहे. तर त्यामुळे आपली जी दक्षिणा ठरलेली आहे त्याचंच गोप्रदान स्वरूपात पूजन करून गुरुजींना द्यायची, असं सगळं कार्य आहे. ठीक आहे. तर आता मी तुम्हाला अक्षत दिली ती तिथे व्हायची. गणपती बाप्पा. नमामि तं विनायकं, नमामि तं विनायकं, नमामि तं विनायकं, नमामि तं गजाननं, नमामि तं गजाननं. लक्षलाभ महागणपतये नमः. मनःपूर्वक प्रार्थनां समर्पयामि, नमस्करोमि.
समर्पयामि नमस्करोमि.
हा, फक्त हे बघ, हात खाली घे आणि त्यांच्याकडे बघा, फोटो काढतायत ना.
ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्रपाद ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद पुरुषो
दीर्घानागानंदोग्रे श्रेण विष्णुपदानशतेनाय प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु ते भवन्तो ब्रुवन्तु तेनाय प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
पुरुषेभ्यः
तुमच्या कपाळी लावा. तसंच तसंच तसंच. हा,
नवग्रह शांती, नवग्रहांच्या ज्या सगळ्या मूर्ती मांडलेल्या होत्या त्यांची गुरुजी पूजा सांगतायत, पूजा करतायत.
ओम गिरं मर्या अपेशसे समुजद्भिर्जायथाः ओम.
वेद
ओम शिवनापृथिवी
स्वाहा. ओम शोना पृथिवी भवान वृक्षरा निवेशनी, योना पृथिवी भवान वृक्षरा निवेशनी यच्छान.
पप्रासमीची दिवो न ज्योतिः
हात पाणी सोडून द्या. परमेश्वर प्रियता नमः. तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु. हात जोडून म्हणा, भो ब्राह्मणाः शांतिः पुष्टिः तुष्टिश्च अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु.
भो ब्राह्मणाः शान्तिः पुष्टिः तुष्टिश्च अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु.
शांती पुष्टिश्चास्तु. हातातली दर्भाची अंगठी.
ग्रहमख संपन्न झाला, पुरोहितांचे आशीर्वाद. असा झाला आमच्या घरचा ग्रहमख. तुम्हाला मी महत्त्वाचे महत्त्वाचे विधी दाखवलेत, त्यामुळे तुम्हाला साधारण ग्रहमखाची कल्पना येईल. माझ्या अशाच अनेक माहितीपर व्हिडिओजसाठी आणि रेसिपीजसाठी अंजली गाडगीळ या माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.